Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. जे अडथळ्यांना तोंड देऊनही न थांबता पुढे जातात त्यांना यश मिळते. जे लोक पूर्णपणे आयुष्यात ध्येयावर लक्ष केंद्रित करतात आणि कोणतेही लोभामध्ये अडकत नाहीत त्यांना निश्चित यशस्वी होतात. एका छोट्याशा गावात एक शेतकरी होता जो खूप मेहनत करत होता, पण तो सतत संकटांनी वेढलेला असायचा. एक दिवशी तो गावातील प्रसिद्ध संताकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव, मला माझ्या आयुष्यात काहीतरी साध्य करायचं आहे, पण प्रत्येक वेळी मला दिशा मिळते तेव्हा मी वाटेतच हरवून जातो. छोट्या छोट्या कामात अडकून माझे मुख्य काम अपूर्ण राहते. त्यावेळेला संत हसले आणि म्हणाले, मी उद्या तुझ्या घरी येईल आणि तेथे तुम्हाला काहीतरी समजावून सांगेन. शेतकऱ्याने डोके टेकवले आणि त्याचे म्हणणे ऐकले आणि घरी परतला. दुसऱ्या दिवशी संत शेतकऱ्यांच्या घरी पोहोचले, पण त्यावेळी शेतकरी शेतात होता. त्याच्या पत्नीने संतांचे स्वागत केले आणि त्यांना आरामात बसवले. मुलाला शेतातून वडिलांना बोलवण्यासाठी पाठवण्यात आले. थोड्या वेळाने शेतकरी घरी परतला. त्याचा कुत्राही त्याच्यासोबत होता. तो श्वास घेत होता. संतांनी त्याच्याकडे काळजीपूर्वक पाहिले आणि विचारले, भाऊ, तुझे शेत खूप दूर आहे का? शेतकरी म्हणाला, नाही गुरुदेव, शेत तर जवळच आहे. तुम्ही हे का विचारत आहात? संत म्हणाले, मग तुझा कुत्रा इतका थकलेला का आहे? तू अगदी सामान्य दिसतोस. शेतकरी हसला आणि म्हणाला, गुरुदेव, मी योग्य मार्गाने आलो आहे, पण माझा कुत्रा प्रत्येक वळणावर इतर कुत्र्यांच्यावर धावत आहे, भुंकत आहे आणि भांडत आहे. तो वारंवार त्याच्या मार्गावरून भटकत राहिला, म्हणूनच तो इतका थकलेला आहे. संत गंभीर स्वरात म्हणाले, हे जीवनाचे सत्य आहे. जेव्हा आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो तेव्हा अनेक विचलित करणारे मार्ग येतात. लोभ, क्रोध, मत्सर आणि आळस. जर आपण प्रत्येक छोट्या गोष्टीवर प्रतिक्रिया देत राहिलो तर आपण थकून जाऊ आणि कधीही ध्येय गाठू शकणार नाही. तुमचे ध्येय शेतातून घरी येण्याचे होते. तुम्ही काळजी घेतली, सरळ चालतात आणि न थकता पोहोचतात. प्रत्येक निरुपयोगी गोष्टीत अडकून कुत्र्याने आपली ऊर्जा गमावली. आयुष्यातही जर आपण फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं आणि उर्वरित गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिकलो तर यश खूप लवकर मिळते. शेतकऱ्याच्या डोळ्यात समजूतदारपणाची चमक होती. तो शांतपणे डोकं टेकत म्हणाला, मला समजले गुरुदेव. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात ध्येयापर्यंत पोहोचायचेच असेल तर असेच आपल्या मार्गातील अडथळे स्वतः दूर केले पाहिजेत आणि आपण आपल्या आयुष्यात ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्याही गोष्टी केल्या पाहिजेत तेच मी येथे सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ध्येय निश्चित करा. आपल्या आयुष्यात आपल्याला काय हवं आहे, आपण स्वतः काय करू शकतो, आपले स्वप्न काय आहेत, म्हणजेच आपले ध्येय काय आहे हे निश्चित करा. जर आपले ध्येय निश्चित नसेल तर आपण योग्य मार्गावर चालू शकणार नाहीत. आपल्याला कोणत्याही मार्गावर म्हणजेच आपल्याला कोणतेही ध्येय पूर्ण करू पुढे जायचं नाही हे लक्षात घ्या. आपल्याला ती पूर्ण करण्यास एक मार्ग देखील निश्चित करता येतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ध्येयावर लक्ष केंद्रित करणारे महत्त्वाचे आहे. संतांनी शेतकऱ्याला समजावून सांगितलं का एखाद्याने फक्त ध्येयावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. ज्याप्रमाणे शेतकरी सरळ मार्गाने आला आणि खचला नाही, त्याचप्रमाणे आपणही जीवनात सरळ मार्ग निवडला पाहिजे आणि ध्येयाकडे वाटचाल करत राहिलं पाहिजे. आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करायचे असेल तर आपले पूर्ण लक्ष आपल्या ध्येयाकडेच असले पाहिजे. आपण त्यासाठी काय करू शकतो, आपण स्वतःसाठी प्रगती दिवसेंदिवस कशी वाढवू शकतो हेच पाहिले पाहिजे, तरच आपण ध्येय पूर्ण करू शकतो. निरुपयोगी गोष्टींमध्ये अडकू नका. शेतकऱ्यांचा कुत्रा वाटेत इतर कुत्र्याशी भांडत राहिला आणि थकून गेला. जेव्हा आपण अनावश्यक वादात अडकतो आणि आपल्या ध्येयापासून दूर जातो तेव्हा आपल्या बाबतीतही असेच घडते. कित्येक वेळेला आपण ज्या वेळेला आपले काम करत असतो, आपल्याला स्वप्नासाठी धडपड करत असतो, त्या वेळेला आपल्याला बऱ्याच अशा संकटांना सामोरे जावे लागेल की त्या वेळेला आपल्याला ते काम करावेच वाटत नाही किंवा असे काही लोक भेटतात की जे मुद्दामून आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याला ज्या गोष्टी सिद्ध करायच्या आहेत त्या आपण करूनच दाखवायच्या. भलेही वाटेत कितीही संकट, समस्या, अडथळे आले तरीही त्यांना जराही भाव न देता पुढे जाऊन याच लोकांचा यशस्वी होऊन दाखवण्यातच जीवनाचा खरा अर्थ आहे लपला आहे. त्यामुळे आपल्याला यशामध्ये येणाऱ्या अडथळ्यांना पार करतच यशाची चव घ्या. वेळ वाया घालवणे टाळा. इकडे तिकडे धावल्याने ध्येयापर्यंतचे अंतर वाढते. प्रत्येक वेळी आपण ध्येयापासून दूर जातो तेव्हा केवळ ऊर्जाचे नाही तर वेळही वाया जातो. वेळ हा अतिशय महत्त्वाचा आहे. वेळेचा वापर आपण कसा करतो यावरच आपले स्वप्नपूर्ती होत असते. आयुष्यात अशी काही लोकं असतील की जी आपल्याला फक्त आपल्याबद्दल नकारात्मक गोष्टी सांगत असतील, म्हणजे तू ही करू शकत नाहीस, तुला हे शक्यच नाही, तू हे काम करू नकोस, असे सांगणारे लोक आपल्याला भेटतील. पण अशा लोकांकडे लक्ष देण्यामध्ये वेळ वाया न घालवता आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सिद्ध करून दाखवायच्या. मग बघा, जी लोक तुम्हाला तू हे करू शकत नाही म्हणतात तेच लोक तुम्हाला शाबासकी द्यायला येतील. म्हणून स्वतःचा वेळ हा ध्येय पूर्ण करण्यासाठीच वापरा, कारण एकदा वेळ निघून गेली की ती वेळ परत येत नसते. म्हणून वेळेच्या वेळी स्वतःला सिद्ध करण्यासाठी उभे राहा. लोभ आणि मोहापासून दूर राहा. संतांनी स्पष्टपणे सांगितले की तुम्हाला काम करताना अनेक प्रॉब्लेम येतील. जर आपण या प्रॉब्लेममध्ये अडकलो तर आपली ऊर्जा विभागली जाते आणि ध्येय खूप दूर जाते. जो माणूस स्वार्थी असतो, जो वाईट मार्गाने यशस्वी होऊन पाहतो किंवा खूप पैसा मिळवून पाहतो, तो आयुष्यात कधीच सुखी समाधानी राहत नाही. त्यामुळे आपल्याला अशा पाठीमागे आपले कष्ट, आपली मेहनत, आपले कामाचे दिवस असले पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा अतिशय लोभ किंवा मोह नसावा, कारण लोभाने माणूस आंधळा होतो आणि स्वतःचे नुकसान स्वतः करून राहतो. त्यामुळे तुम्हाला जे काही मिळवायचं आहे, कमवायचं आहे ते लोभापासून आणि मोहापासून दूर राहूनच करा. कारण प्रामाणिकपणे आपण आयुष्यात जे काम काही कमावतो त्यामध्ये जो आनंद, जे समाधान आहे ते वाईट मार्गाने मिळून कधीच मिळत नाही. संयम आणि सातत्य आवश्यक आहे. संतांची शिकवण अशी आहे की जो माणूस न थकता किंवा विचलित न होता सतत प्रयत्न करत राहतो त्यालाच यश मिळते. आपण संयम राखला पाहिजे आणि आपल्या कामात सातत्य राखले पाहिजे. एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही म्हणून आपण संयम गमावतो किंवा आपले काम आपण बंद करतो तर यामुळे आयुष्यात आपल्याला जे हवं आहे ते कधीच मिळणार नाही. माणसाला जर काही मिळवायचंच असेल तर त्या गोष्टीसाठी वेळ द्यावा लागेल. दररोज काही ना काहीतरी नवीन शिकून त्या कामामध्ये अप्लाय केलं पाहिजे. स्वप्न मोठी बघा, त्यासाठी महत्त्वाचे मेहनत करून वेळ द्या, त्याचबरोबर संयम ठेवा. एखादी गोष्ट सहज अलगद कधीच मिळत नाही. आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या आपोआप मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला धडपड, मेहनत, कष्ट करावे लागेल. तर मित्रमैत्रिणींनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खरंच ध्येय असणे अतिशय गरजेचं आहे. रिकामटेकडे राहू नका. आयुष्यात स्वतःला सिद्ध करण्याचे स्वप्न पहा. आळस करून, वेळ वाया घालवून किंवा वाईट संगत करून, वेळ संकटांना, समस्यांना घाबरून आपले आयुष्य विनाकारण वाया घालवू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुमचे असे ध्येय स्वप्न निश्चित आहे का आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करता का ते कमेंटमध्ये हो किंवा नाहीमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.